नमस्कार. मायमराठीसमूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला स्पर्धेसाठी मी धनंजय देशमुख माझ्या स्वलिखित कथेचे सादरीकरण करत आहे. कथेचे नाव कमल. राष्ट्रपती भवनाच्या दरबार हॉलमध्ये श्रीमती कमल हे नाव उच्चारले गेले आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. कमल यांनी राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार स्वीकारला आणि त्या पुन्हा आपल्या जागेवर येऊन बसल्या, तरी टाळ्यांचा कडकडाट चालूच होता. बसल्या बसल्या त्या हॉलचे निरीक्षण करू लागल्या. हॉलचे उंच गोल संगमरवरी नक्षीदार खांब, संगमरवरी फरशा, त्यावर घातलेले मऊ मऊ रेड कार्पेट, छताचा मोठा गोल घुमट, लांब मोठे लटकते झुंबर, सुंदर प्रकाश योजना, आरामशीर खुर्च्या, जणू काही एखाद्या राजाचा दरबार शोभावा असाच तो हॉल होता. त्यांना आपला भूतकाळ आठवू लागला. त्यांच्या डोळ्यासमोर जेमतेम 4 वर्षाची कमल उभी राहिली. 26 जानेवारीचा तो दिवस. सिग्नलपाशी गाड्या थांबल्या. ती गाड्यांमध्ये असलेल्या जागांमधून हातात पांढरी शुभ्र ताजी पाकळ्यांवर दवबिंदू विखरलेली कमळे घेऊन गाडीत बसलेल्यांना दाखवत विकत घेण्याची विनंती करत होती. आणि एवढ्यात धाडकन आवाज झाला. 2-3 गाड्या एकमेकांवर आपटल्या. इतर जखमींबरोबर तीही जखमी झाली आणि तिलाही रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिचे नाव कोणालाच माहीत नसल्यामुळे सिस्टरनेच हातात कमळ पाहून कमल हे नाव नोंदवून घेतले. कोणीही तिची चौकशी करायला आले नाही. हॉस्पिटलने विचारपूस करता काही पत्ता लागला नाही आणि ती काही नीट सांगू शकत नव्हती. शेजारीच कॉटवर विमलताई होत्या. त्या अनाथाश्रम चालवत असत. त्यांनी तिची चौकशी केली आणि तिला आपल्याबरोबर घेऊन गेल्या. आता तिचे दिवस तलावातील कमलकळ्या सूर्यप्रकाशात पडल्यावर हळूहळू उमलत जातात त्याप्रमाणे खुलू लागले. जात्यात हुशार असल्यामुळे विमलताईंनी तिला शिकवले. ती सोशल वर्कची पदव्युत्तर परीक्षा मुंबई विद्यापीठातून उत्तीर्ण झाली. ती आता आपल्या अस्तित्वाचा शोध घेऊ लागली. तिच्या लक्षात आले की या जगात जरी विमलताईंनी आपल्याला आधार दिला असला तरी आपले अस्तित्व हे आकाशातील गूढ पोकळीप्रमाणे आहे. तिने आता ठरवले की आपल्यासारख्या पुलाखाली राहणाऱ्या अनाथ असहाय्य मुलांना आधार देऊन त्यांच्या हृदयातील कमलपुष्पेसुद्धा फुलवावीत. तिने काम सुरू केले तेव्हा काम किती जिकरीचे आहे याची तिला जाणीव झाली. दारिद्र्य, वेठबिगारी, मोलमजुरी यातून या मुलांना बाहेर काढायचे, त्यांना दुसरा पर्याय द्यायचा म्हणजे कंत्राटदार, दादागिरी, कायदा, राजकीय हस्तक्षेप, असामाजिक तत्वे अशा अनेक सामाजिक घटकांशी लढा. परंतु ती सर्वांवर मात करत या लढ्यात यशस्वी झाली. 40 वर्षापूर्वी 26 जानेवारीला विमलताईंच्या मदतीने तिने आपल्या प्रकल्पाची मुहूर्तमेढ रोवली आणि आज पद्मपुरस्काराची ती मानकरी ठरली. पुरस्कार सोहळा संपल्यावर त्या बाहेर पडल्या आणि त्यांना जाणवले आपले अस्तित्व ध्रुवताऱ्याप्रमाणे. धनंजय देशमुख.